स्वातंत्र्य दिनानिमित्त भोकरदन येथील पंचायत समिती कार्यालयामध्ये गट विकास अधिकारी महेंद्र साबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर स्वातंत्र्य दिनानिमित्त उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि नगर परिषद कार्यालयात उपविभागीय अधिकारी बी सरवनन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर भोकरदन शहरातून नगर परिषद कार्यालयाच्या वतीने भव्य तिरंगा ध्वज रॅली काढण्यात आली. या रॅलीत प्रतिष्ठित नागरिकांसह अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपविभागीय अधिकारी कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी स्वातंत्र्य सैनिकांसह पाल्यांचा उपविभागीय अधिकारी बी सरवनन यांच्या हस्ते सत्कार केल्यानंतर तिरंगा रॅली, प्रभात फेरी, विविध स्पर्धा असे कार्यक्रम राबवून विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वाटप करण्यात आले.
जाईल. सर्वांना सूचना आहे की आपण सर्वांनी आपला उजवा
सर्वांनी हात समोर घ्या. मी जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय आणि माझा परिसर तंबाखू
या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत आणि या निमित्तानं आत्ताच पंचायत समिती कार्यालय भोकरदन या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, तंबाखू मुक्तीची शपथ आणि कुष्ठरोग निर्मूलनाची शपथ सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. आज या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेला माझ्या कार्यालयाच्या वतीनं, पंचायत समितीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. यानंतर ठीक 10 वाजता पंचायत समितीच्या कार्यालयामधून माननीय आमदार संतोषभाऊ दानवे यांच्या नेतृत्वाखाली एक तिरंगा रॅली आयोजित केलेली आहे आणि या तिरंगा रॅलीमध्ये आम्ही सर्वजण सहभागी होणार आहोत. धन्यवाद.
भोकरदनच्या इतिहासात वगैरे तो काही महत्वाची गोष्ट नाहीये, पण सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की आपल्या भोकरदन शहरातील नागरिकांमध्ये जे देशप्रेमाची भावना आहे ती प्रत्यक्ष आपल्याला ती जागृत व्हावी. विद्यार्थ्यांमध्ये, आपल्या समाजातील बाकीच्या लहान थोरांमध्ये देशाबद्दल प्रेम निर्माण व्हावं यासाठी आपण तिरंगा रॅली काढली. त्याचप्रमाणे हर घर तिरंगा योजनेअंतर्गत आपल्या नगर परिषदेमार्फत रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, या घेण्यात आल्या, जेणेकरून आम्हाला नगर परिषद ही जनतेमध्ये मिक्स होते आहे किंवा जनता आणि नगर परिषद यातलं जी अंतर आहे ते कमी करायचं आहे. त्यासाठी या वेगवेगळ्या स्पर्धा नगर परिषदेच्या वतीने घेण्यात आल्या.
विकास प्रकल्प अधिकारी आज 15 ऑगस्ट दिनानिमित्त सर्व नागरिकांना, सर्व भोकरदन तालुक्यातील सर्व महिला पुरुष यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज या दिवशी मी असं एक वचन देतो की आपण सर्व तालुक्याच्या वतीने सर्व जनतेने बालविवाह मुक्त आपला तालुका कसा होईल याकडे सर्वांनी लक्ष द्यावे अशी मी त्यांना विनंती करतो आणि एक घोषणा देतो, बेटी बचाव बेटी पढाव.